नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्वेता की दुनिया. तर आज माझ्यासोबत एक खूप किस्सा मोठा झालेला आहे. मी एवढं मनातून ठरवलेलं होतं की ही रेसिपी मी यूट्यूबवर एका याची शेअर के दे बघितलेली होती, मग मला ट्राय करायची होती. मी ठरवलेलं होतं की आज परफेक्ट बनवायचीच, पण बघा माझ्याने काय झालं आहे, सगळ्या रेसिपी बिघडून गेलेली आहे. मी खूप ट्राय केलं बनवण्याचं, पण मला मला नाही जमलं. तर बघा मी नेमकं काय केलेलं आहे आणि ही चूक तुम्ही करू नका. एका पातेल्यामध्ये अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ देऊन थोडंसं मीठ टाकलं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये दोन वाटी रवा टाकायचा होता, तर मी एकच वाटी रवा टाकलेला आहे. त्याच्यामुळं माझ्या रेसिपीचा सगळा प्रोग्राम बिघडून गेलेला आहे. तर बघा पुढं मी काय केलेलं आहे ज्याच्यामुळे माझी रेसिपी बिघडून गेली. पाण्याला उकळी आली आणि मी तो रवा त्या पाण्यामध्ये टाकून दिला आणि व्यवस्थित त्याला घट्ट असं कन्सिस्टन्सी येऊ येई देईपर्यंत त्याला मिक्स करायचं. आणि हे खूप घट्ट व्हायला पाहिजे, पण माझं एक वाटी रवा असल्यामुळे ते पातळ झालं, पण तेव्हा पण माझ्या लक्षात आलेलं नाही आणि मी त्याला मिक्स केलं थोडंसं घट्ट होईपर्यंत. मग ते घट्ट झाल्यानंतर त्याला गॅस बंद करून थंड व्हायला ठेवून दिलं. हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे माझं. ह्याच्यापेक्षा घट्ट पाहिजे म्हणजे आपला तो रव्याचा जो आपण चिवडा बनवणार होतो ना तो व्यवस्थित झाला असता. इथेच माझी चूक झाली, मी एक वाटी रवा टाकलेला आहे दोन वाटी रव्याच्या ऐवजी. तर ही चूक तुम्ही पण करू नका. चिवड्यासाठी खूप तयारी केलेली होती मी. शेंगदाणे व्यवस्थित तुपामध्ये परतवून घेऊन मखाणे तुपामध्ये परतवले आणि त्याच्यानंतर कढीपत्ता व्यवस्थित फ्राय करून घेतला. मग काय करणार, नंतर त्याच्यावर थोडंसं मीठ आणि तिखट टाकून घरीच खाऊन घेतलं असंच रेसिपी न बनवता, कारण रेसिपी ऑलरेडी बिघडलेलीच होती, मग त्याचा फायदा पण नव्हता काही. हे थंड झालेलं मिश्रण मी घेतलं मिक्स करायला, त्याच्यासाठी दोन तीन बटाटे घेतले आणि त्याच्यामध्ये मिक्स केले. मला तेव्हा पण वाटलं की व्यवस्थित होईल, पण तेव्हा काही लक्षात आलेलं नाही. त्याच्यानंतर मग मी जेव्हा ते पीठ मळून घेतलं आणि जेव्हा ते तेल गरम करून त्याच्यामध्ये ते शेवग्यानी त्याचा शेव पाडायला गेले, त्यावेळेस समजलं की अरे बापरे, आपली रेसिपी तर आता कामातून गेलेली आहे. तर आता काय करायचं काही सुचतच नव्हतं. तरी पण म्हटलं चला तुमच्यासोबत हे शेअर करून टाकते रेसिपी, कारण ऑलरेडी बिघडलेली रेसिपी आहे. पण हे अशी चूक तुम्ही पुन्हा पुन्हा करू नका.
कधी कधी होतं ना, आपण खूप मनातून मेहनत करतो आणि ती आपली मेहनत वाया जाते, मग खूप वाईट वाटतं त्या गोष्टीचं. असू द्या, पण काय करणार आता, ते मुद्दाम पण केलेलं नाही. त्याच्यामध्ये थोडंसं मेजरमेंट चुकली म्हणूनच थोडंसं ती रेसिपी बिघडून गेली. It's okay, काही प्रॉब्लेम नाही. नंतर बघा मी काय केलं, ते वाया नाही जाऊ दिलं मी. हे बघा, मी शेवग्याने असं पाडायला गेले शेव, तर सगळा तेलामध्येच विरघळून गेला. याचं कारण असं झालं की ते रव्यामुळं प्रॉब्लेम झालेला आहे, रवा कमी पडला त्याच्यामुळं झालेला आहे आणि माझी रेसिपी बिघडून गेली. मग काय, तेल पण वाया गेलं. मग काढलं ते सगळं बाहेर आणि काय केलं, ह्याचे जो रवा होता मळलेलं पीठ ते फेकून कसं द्यायचं म्हणून त्याचे आयडिया केली आणि एक छोटे छोटे बॉल तयार केले आणि त्याच्यामध्ये छोटंसं होल केलं म्हणजे डोनट टाईप, आणि ते त्याला तळून घेतलं व्यवस्थित. त्याच्यावर थोडंसं चाट मसाला, थोडंसं तिखट टाकलं आणि मस्त चहा बनवला आणि त्या चहासोबत एन्जॉय केला. तर असे झाला माझा रेसिपीचा सत्यानाश. चला भेटू नंतर नवीन व्हिडिओमध्ये. Thank. मला वाटते रव्यामुळेच चुकलेलं आहे, पण तुम्हाला जर माहिती असेल नेमकं माझं बनवण्यामध्ये काही चुकी झाली असेल तर नक्की सजेस्ट करा. Thank you so much for watching. Bye.